badlapur मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या माध्यमातून दहावी आणि बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. तसंच यावेळी विद्यार्थ्यांना करिअर आणि पुढील शिक्षणाबाबत मार्गदर्शन देखील करण्यात आलं. badlapur पूर्वेच्या काटदरे मंगल कार्यालयात हा कार्यक्रम पार पडला. यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांना शिक्षण आणि करिअर याबाबत मान्यवरांनी मार्गदर्शन केलं. त्यानंतर विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आणि सन्मानपत्र देऊन सत्कार देखील करण्यात आला. तसंच उपस्थित मान्यवरांचा राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. शहरातील शेकडो विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमाचा लाभ घेतला. जवळपास पाचशेहून अधिक विद्यार्थी कार्यक्रमात सहभागी झाले होते. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष शैलेश वडनेरे यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. वडनेरे यांच्या माध्यमातून शहरात नेहमीच असे विविध उपक्रम राबवले जातात. विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत मिळावी या उद्देशानं वडनेरे यांच्या माध्यमातून हा उपक्रम राबवण्यात आला होता. शहरातील विद्यार्थी यशस्वी शिखर गाठून badlapur शहराचं नाव उज्ज्वल करतील अशी भावना शहराध्यक्ष शैलेश वडनेरे यांनी व्यक्त केली आहे.
निश्चितपणे badlapur शहरातील दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांचा सत्कार करणं, त्यांचं कौतुक करणं ही खरोखर एक आनंदाची बाब आहे. आणि आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्यातर्फे आज आम्ही badlapur शहरातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी करतो.
कुमार उर्लुरे. नेहा गणेश पाटील शहाण्णव पूर्णांक वीस टक्के.
बाहेर धोधो पाऊस पडत असताना देखील मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांची या ठिकाणी उपस्थिती आहे आणि त्यांचं कौतुक करायला या ठिकाणी अनेक मान्यवर या ठिकाणी badlapur शहरामध्ये आलेले आहेत आणि खऱ्या अर्थानं त्यांचा सत्कार करणं, कौतुक करणं आणि त्यांना त्यांच्या जीवनामध्ये चांगल्या प्रकारची वाटचाल करण्याकरता आणि त्यांच्या भावी आयुष्याला शुभेच्छा देण्याकरता या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन होतं.
नेहा गणेश पाटील, कृपया जोरदार टाळ्यामध्ये या विद्यार्थिनीचं स्वागत करा. नेहा गणेश पाटील, नेहा गणेश पाटील चुकीची दुरुस्ती डबल आलेला आहे. स्वराली Rajesh Patil, स्वराली राजेश पाटील
आज badlapur शहरातील अनेक विद्यार्थी व्यासपीठावरील यू पी एस सी आणि एम पी एस सीच्या परीक्षांमध्ये यशस्वी झालेले मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत.
हे प्रमाणपत्र दुहेरी झालेलं आहे.
त्यांच्याकडनं प्रेरणा घेऊन badlapur शहरात देखील अनेक तरुण विविध क्षेत्रात करिअर करतील, विशेषतः U P S C, M P S सीच्या माध्यमातून करिअर करतील आणि badlapur शहराचं नाव उज्ज्वल करतील, अशा प्रकारची आमची भावना आहे.
चुकीची दुरुस्ती, प्रमाणपत्र परत द्या. उर्विल अविनाश शेवाळे शहाण्णव पूर्णांक वीस टक्के. उर्विल अविनाश शेवाळे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.